मग आता मरण टाळण्यासाठी शंबरासुराने युक्ती केली. तो मायावी असुर होता. मायावी मायावी विद्येद्वारे तो स्वतःचं रूप बदलू शकत होता. त्याने एका दाशीचं रूप घेतलं आणि देवाच्या महालात येऊन दाशी बनून माता रुक्मिणीची सेवा करायला लागला. आता देवाला सगळं ठाऊक असतं बरं का. देवाला काही ओळखू आलं नसेल का हो? देवाला सर्व ओळखू येतं, पण पुढची लीला करण्यासाठी देवही शांत बसले, काहीच बोलले नाही. आणि जसं मातेनं त्या बालकाला जन्म दिला, तुरंत प्रसूतीगृहामध्ये बालक जन्माला आल्याबरोबर त्या शंभरासुराने दाशीच्या रूपामध्ये त्या बालकाचं अपहरण केलं. जबरदस्ती त्याला चोरून घेऊन पळून गेला आकाशमार्गाने. आणि आकाशमार्गाने जात असताना नारद महर्षी समोरून येत होते. नारदांनी थांबवलं, विचारलं, शंबरासूर कुणाचा बाळ आहे आणि तू कुठं घेऊन चाललास विचारलं. शंबरासुराने सांगितलं, हा कृष्णाचा मुलगा आहे आणि याच्या हातून माझं मरण आहे असं मला एका ज्योतिषानं सांगितलं, म्हणून मी याला जन्माला आल्याबरोबर घेऊन आलोय. मी आता माझ्या महालात याला नेणार आणि तलवारीनं याचे तुकडे तुकडे करणार म्हणून सांगितलं. तेव्हा नारद म्हणाले, शंबरासूर तुला शोभती काही भाषा? अरे तू राक्षसांचा राजा आहेस, असुर राजा आहेस, एवढा शक्तिशाली आणि एका लहान बाळाला तेही अशा पद्धतीनं मारणार, तुला लाज वाटते का? तू एवढा शक्तिशाली आहेस आणि या लहान बाळाला मारण्यासाठी तलवार कशाला घेतोस? अरे हा बालक आहे, याचा जीव तरी किती आहे छोटासा, खाली एवढा मोठा समुद्र आहे, समुद्रामध्ये टाकून दे, पाण्यामध्ये पडला की लगेच जीव जाईल याचा. जे काम सुईनं होतं तिथं दाबनाची काय गरज आहे, तलवारीची आवश्यकताच नाही म्हणाले नारद महर्षी. तेव्हा नारदांच्या बोलण्यामध्ये शंबरासूर आला. खरं आहे म्हणाला नारद महर्षी तुमचं, अहो एवढ्याशा लेकराला मारायला तलवार कशाला हातात घ्यायची? खाली विशाल असा समुद्र होता, शंबरासुराने तो प्रद्युम्न बालक समुद्रामध्ये टाकून दिला. पण देवाची लीला अशी आहे की देव ज्याला वाचवतो ना त्याला जगातील हजारो लोकांनीही मारण्याचा प्रयत्न केला तरी तो मरू शकत नाही. आणि ज्याला देवानेच मारायचं ठरवलंय ना त्याला जगातला कुठलाच दवाखाना वाचवणार नाही, कितीही खर्च करा, कुठेही न्या. मग देवाने ठरवलंय ना प्रद्युम्नाला वाचवायचं, कारण आपल्या नशिबामध्ये जे आहे ते घडतं म्हणजे घडतं. आपलं मरण ज्या ठिकाणी आहे, ज्या कारणाने आहे, त्या प्रकारे प्रत्येकाला मरण आहे. मृत्यू अटळ आहे, प्रत्येकाला एक दिवस मरायचे. शंबरासुराचंही मरण देवाच्या मुलाच्या हातून होतं आणि त्याने ते टाळण्याचा किती प्रयत्न केलाय. दाशी बनून राहिला, जन्माला आल्याबरोबर प्रद्युम्नाचं अपहरण केले आणि समुद्रात टाकून दिले. आणि आता असं समजायला लागला, मी अमर झालो, मला मारणारा तो स्वतःच मेलाय, आता मला मारू कोणीच शकत नाही. म्हणून त्या शंबरासुराने त्या ठिकाणी आनंदाने आपल्या राज्यात वापस आलाय. आणि देवाची लीला अशी असते की त्या प्रद्युम्नाला एका माशाने गिळलं आणि माशाच्या पोटात सुद्धा तो जिवंत राहिलाय, त्याला काहीच झालं नाही. असं किती दिवस तर तीन महिने तो प्रद्युम्न बालक माशाच्या पोटामध्ये जिवंत राहिला, त्याला काही सुद्धा झालेलं नाही. आणि मग तीन महिन्यानंतर एका कोळ्याच्या जाळ्यामध्ये तो मासा सापडलेला आहे. तो कोळी एवढा प्रसन्न झाला, म्हणजे एवढा आनंद झाला त्याला की जीवनात पहिल्यांदा एवढा मोठा मासा त्याच्या जाळ्यामध्ये फसलेला होता. कोळ्याने विचार केला, हा मासा बाजारात नेऊन विकण्यापेक्षा हा मासा जर मी नेऊन आपल्या राजाला भेट दिला तर राजा खुश होऊन मला खूप मोठं बक्षीस देईल. म्हणून आता तो कोळी कुठला होता तर शंभरासुराच्या राज्यातलाच होता. आणि त्याचा राजा कोण होता? शंबरासूर. ज्या शंबरासुराने मरण चुकवायचा एवढा प्रयत्न केलाय तर त्याचा मृत्यू स्वतः चालतच त्याच्याकडं तिकडं देवाने कशी बघा लीला निर्माण केलेली आहे. तो कोळ्याने मासा घेतला, शंबरासुराच्या दरबारात जाऊन शंबरासुराला भेट दिलेला आहे. महाराज, जीवनात पहिल्यांदा मला एवढा मासा जाळ्यात सापडला तर हा मी तुम्हाला भेट देतो. शंबरासुरानेही तो मासा पाहिला आणि खूप काही बक्षीस त्या ठिकाणी कोळ्याला दिले आणि कोळीही तिथून निघून गेला. तेव्हा शंबरासुराने आपल्या नोकरांना आदेश दिला की हा मासा घेऊन जा, याच्यापासून पक्वान बनवा म्हणून. तर शुकाचार्य सांगतात, राजन, त्या शंबरासुराच्या महालामध्ये शिस्त कशी होती बघा. अशी शिस्त होती, एक राक्षस असून अशी शिस्त होती त्याच्या महालामध्ये की जी आपण माणूस असून आपल्या घरामध्ये बघायला मिळत नाही. त्या शंबरासुराच्या महालामध्ये दोन प्रकारचा स्वयंपाक व्हायचा, एक शाकाहारी, एक मांसाहारी. शाकाहारी भोजन बनवण्यासाठी अलग स्वयंपाकघर होतं, मांसाहारी भोजन बनवायला अलग स्वयंपाकघर होतं. शाकाहारी भोजन बनवायला अलग नोकर होते आणि मांसाहारी भोजन बनवणारे अलग नोकर होते. भांडे अलग अलग होते, स्वयंपाकघर अलग अलग होते. आणि एक राक्षस असून त्याच्या घरी अशी शिस्त, आणि आपण तर माणूस आहोत आणि माणसाच्या घरामध्ये अशी शिस्त राहिली नाही. हल्ली तर शहरामध्ये लहान मुलापासून घरातल्या स्त्रीपासून सर्वच मांस खायला लागले. पुन्हा त्याच गॅसवर त्याच भांड्यामध्ये शाकाहारी भोजन शिजतं आणि मांसाहारी सुद्धा शिजतं. एवढं म्हणजे अधर्म वाढायला लागला. आणि तो राक्षस असून त्याच्या महालामध्ये अशी शिस्त होती.
तेव्हा मग एका नोकराला सांगितले, त्या नोकराने तो मासा स्वयंपाकघरात नेला आहे आणि जेव्हा तो मासा चिरला, कापला, तेव्हा त्याच्या पोटामध्ये जिवंत बालक सापडलाय, तीन महिन्याचा बालक प्रद्युम्न. तेव्हा शुकाचार्य सांगतात, राजन, जी कामदेवाची पत्नी होती रती, तिला माहीत होतं, तिनं नारदांना विचारलं होतं की माझा पती मला कुठं मिळेल. तेव्हा नारदांनी सांगितलं होतं, तुझा पती तुला शंभरासुराच्या महालात मिळेल. म्हणून ती ती सुद्धा दाशीच्या रूपामध्ये शंभरासुराच्या महालामध्ये काम करत होती. रती आपल्या पतीची वाट पाहत होती. तेव्हा मग जेव्हा नोकराने मासा चिरला आणि तो बालक सापडला, तेव्हा त्या रतीच्या दाशीच्याच ताब्यामध्ये दिलंय की तुला काही संतती नाही, मूलबाळ नाही, तर हा बाळ घे आणि तू सांभाळ म्हणून. तेव्हा ती रती ती कामदेवाची पत्नी आहे, पण तिनं आई बनून आपल्याच नवऱ्याचं पालन पोषण केलंय. बघा, स्वतः आईसारखं नवऱ्याचं पालन पोषण करत तो बालक आता मोठा तरुण झाला आणि तिनं लेकरासारखं त्याला वाढवलं. पण जसा तो तरुण मोठा झाला ना की मग आता तिचं बायकोचं प्रेम जागृत व्हायला लागलं. आता ती पतीकडे वेगळ्याच भावनेने पाहायला लागली. जी इतक्या दिवस मुलासारखं प्रेम करत होती, तिच्या नजरेमध्ये आता भाव बदलले. म्हणून एके दिवशी प्रद्युम्न विचारतो की तू तर माझी माते समान आहेस, तू मला लहानाचं मोठं केले, वाढवलंस, तू मला आईसारखं प्रेम दिलंस, पण जिथं लहानपणी तुझ्या डोळ्यामध्ये मातृत्व भाव होता, पण आता तो भाव दिसत नाही, तुझा भाव बदलला आहे, तू एका प्रेयशीसारखं माझ्यासोबत वागतेस, प्रेयशीसारखं माझ्याकडे पाहतेस, असा तुझा भाव का बदलला? तेव्हा तिनं सांगितलं की तुम्ही माझे पती आहेत म्हणून सांगितलं. आणि पूर्वीचा जन्म सर्व आठवून दिल्यावर मग कामदेवाला सगळं पहिला जन्म आठवला की कसं भोलेनाथांनी त्यांना जाळलेलं वगैरे. तेव्हा मग प्रद्युम्न सर्व काही आठवलं आणि शस्त्रामध्ये निपुण होऊन तो शंभरासुराशी युद्ध करायला गेला. शंभरासुराचं आणि प्रद्युम्नचं युद्ध झालं आणि युद्धामध्ये प्रद्युम्ने शंभरासुराचा वध केला. वध करून मग रतीसोबत आपल्या पत्नीशी परत विवाह केला आणि द्वारकेला आलेला आहे. अशा प्रकारे भगवंताच्या पहिल्या मुलाचा इतिहास शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतात. एकदा आपण एक भजन घेऊ आणि त्यानंतर पुढील कथा वाहू.